आज 25 सप्टेंबर 2024. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने 12 प्रेषितास एकत्र बोलावून त्या सर्व भूते काढण्याचे आणि रोग बरे करण्याचे सामर्थ्य व अधिकार दिला आणि त्याने त्यास देवाच्या राज्याची घोषणा करण्यास आणि रोग्यास बरे करण्यास पाठवले. त्याने त्यास सांगितले, प्रवासासाठी काही घेऊ नका, काठी, झोळी, भाकरी किंवा पैसे घेऊ नका, अंगरखाई दोन दोन घेऊ नका. ज्या कोणत्या घरात तुम्ही जाल तेथेच राहा आणि तेथूनच निघून जा. जे कोणी तुमचे स्वागत करणार नाहीत त्यांच्या विरुद्ध साक्षी व्हा. म्हणून त्या गावातून निघते वेळीस आपल्या पायांची धूळ झाडून टाका. मग ते निघून सर्वत्र सुवार्ता सांगत आणि रोग बरे करीत गावोगावी फिरू लागले. चिंतन. आता येशू सर्व 12 प्रेषितांना एकत्र करतो. आतापर्यंत त्याने वापरलेल्या भूते काढण्याचा, रोग बरे करण्याचा अधिकार व सामर्थ्य त्यांना देतो. त्याचाच अर्थ येशू आपल्या प्रेषितांना आपल्या पृथ्वीवरील कार्यात सहभागी करतो. लूक 10 मध्ये आपल्याला आढळून येते की येशूने हाच अधिकार केवळ 12 प्रेषितांनाच नव्हे तर 70 शिष्यांनाही दिला. भौगोलिकदृष्ट्या हा अधिकार कदाचित मर्यादित असेल, कारण लवकरच ते आपल्या कार्याचा अहवाल येशूपुढे सादर करतात. शुभवर्तमानाच्या शेवटी मात्र येरुशलेमेपासून आरंभ करून सर्व राष्ट्रांना येशूच्या नावाने पश्चाताप व पापक्षमा घोषित करण्यासाठी शिष्यांना पाठवले. प्रेषित म्हणजे पाठवलेले. आता येशू त्यांना प्रेषित कार्यावर पाठवतो. आता दिवंठणीवर ठेवलेल्या दिव्याप्रमाणे आपला प्रकाश त्यांना जगापुढे पसरवायचा आहे. येशूच्या सामर्थ्याचा अनुभव त्यांनी घेतला आहे. आता त्याच सामर्थ्याने ते आपल्या प्रेषित कार्यावर निघून जातात.